अक्कलकुवा सोरापाडा येथील श्री कालिंका माता यात्राला प्रारंभ झाला आहे. बैलसह इतर गुरांच्या यात्रेत अक्कलकुवा कृषी उत्पन्न बाजार समितीने भरवलेल्या बाजारात पहिल्याच दिवशी 1.5 कोटीची उलाढाल झाली आहे. बैल विक्रेता संभाजी उदयसिंग पावरा, मुलगा उदयसिंग ठोका पावरा, गाव रोषमाळ, तालुका धडगाव यांनी विक्रीला आणलेला बैलजोडी भानुदास बापू धनगर, राहणार चोपडा, जिल्हा जळगाव यांनी बैलजोडी 1,45,000 रुपये किमतीला खरेदी केली आहे. बाजार समितीचे सभापती तथा आमदार आमशा पाडवी, उपसभापती सौ मनीषा मनोज तडवी व संचालक मंडळाने व्यवस्थापन केले असून यात्रा उत्सवसाठी विविध कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे सुविधा उपलब्ध करून देण्यात आले आहे व बाजारात मोठी उलाढाल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.